भारतावर ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं. या 150 वर्षाच्या काळात ब्रिटिश सुरुवातीला भारतात व्यापाराच्या उद्देशानं आले. त्यानंतर व्यापार आणि राजकीय दृष्ट्या ब्रिटिशांनी भारतीयांचं शोषण केलं. वेगवेगळे कायदे लागू केले, कर लागू केले आणि भारतीयांना पिळून घेतलं. ब्रिटिशांनी ऑस्ट्रेलिया, आफ्रिका या खंडांवरही राज्य केलं. पण या खंडातील वसाहती त्यांच्या स्वशासित होत्या. त्यामुळे या खंडातील वसाहतीतील लोकांचं शोषण करण्याचा प्रश्नच नव्हता. ब्रिटिशांच्या हाती सापडला तो आपला भारत. ब्रिटिशांनी भारतीयांचं शोषण केलंच, त्यांना ब्रिटिशांनी त्रास दिलाच, पण इतकं कमी की काय, म्हणून ब्रिटिश भारतातून दशलक्षांपर्यंतची संपत्ती घेऊन गेले. आता ब्रिटननं जरी सांगितलं असलं की भारतातून ते फक्त 1 ते 2% संपत्ती घेऊन गेले होते आणि त्याचा तिथल्या सामान्य लोकांना काहीही फायदा झाला नाही, याचा विचार करायचं झालं तर हे खोटं आहे. आता ब्रिटन खोटं बोलतोय हे कसं सिद्ध झालंय? तर एका प्रसिद्ध रिपोर्टमुळे. कोणता आहे हा रिपोर्ट? तर Oxfam report. काय सिद्ध झालं या रिपोर्टमध्ये आणि या रिपोर्टनुसार ब्रिटननं भारतातून किती मूल्य असलेली संपत्ती लंपास केली आहे आणि या संपत्तीवर ब्रिटनचं आज काय म्हणणं आहे? इतकं सगळं असूनही भारत आणि ब्रिटन यांचे संबंध आज चांगले कसे? भारतानं ब्रिटनला माफी न मागताच माफ करून टाकलंय का? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अधिकार गट ऑक्सफॅमनं सोमवारी प्रसिद्ध केलेल्या ताज्या अहवालात म्हटलंय की ब्रिटननं 1765 ते 1900 दरम्यान वसाहती भारतातून 64.82 ट्रिलियन डॉलर कमावले आणि ब्रिटनमधील सर्वात श्रीमंत 10% लोकांनी यापैकी 33.8 ट्रिलियन डॉलर कमावले. ऑक्सफॅमनं म्हटलंय की ब्रिटनमधील नव्यानं उदयास आलेला मध्यम वर्ग हा 100 वर्षांहून अधिक काळ वसाहतवादी भारतातून काढलेल्या पैशांचा दुसरा सर्वात मोठा लाभार्थी आहे. आता नक्की हा अहवाल काय आहे आणि या अहवालानुसार ब्रिटननं भारतातून किती पैसे लाटलेत हे जर आपण सविस्तर जाणून घेऊया. इंग्रजांनी भारतावर 150हून अधिक वर्ष राज्य केलं. या काळात त्यांनी भारताची प्रचंड लूट केली. या लुटी संदर्भातच एक नवीन रिपोर्ट आता समोर आलाय. जागतिक असमानतेवर काम करणाऱ्या ब्रिटनमधील ऑक्सफॅमनं हा रिपोर्ट जारी केलाय. या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय की 1765 ते 1900 या दरम्यान भारतातून 68.82 ट्रिलियन डॉलर अमेरिकन लूट करण्यात आले. यातून 33.8 ट्रिलियन डॉलर हे ब्रिटनमधील श्रीमंत लोकांपर्यंत पोहोचले. ही इतकी मोठी रक्कम होती की यामुळे ब्रिटनची राजधानी लंडन ही 50 ब्रिटिश पाऊंडच्या नोटांनी 4 पेक्षा अधिक वेळा झाकली जाऊ शकली असती. ऑक्सफॅमचा हा अहवाल सोमवारी प्रसिद्ध झाला. हा त्याच्या जागतिक असमानता अहवालाचा एक भाग आहे. टेकर्स not makers या नावानं प्रकाशित झालेल्या अहवालात अनेक अभ्यास आणि रिसर्च पेपरनुसार आजच्या मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्या या वसाहतवादामुळे निर्माण झाल्यात असं म्हटलं गेलंय.
इंग्रजांच्या भारतात येण्यापूर्वी भारत हा श्रीमंत देश होता. इथली जमीन सुपीक होती आणि देशात अनेक संसाधनं होती. भारतातील सुती आणि मलमल कापडाला जगभर मागणी होती. शिपिंग आणि स्टील इंडस्ट्रीमध्ये भारताचं वर्चस्व होतं. 1750 साली भारताचे जागतिक औद्योगिक उत्पादनांमध्ये 25% योगदान होतं. ऑक्सफॅमच्या रिपोर्टनुसार 1900 साली हे केवळ 2 टक्क्यांवर पोहोचलं. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनीही यावर भाष्य केलं होतं. 1700 मध्ये भारतात जगातील 22.6% संपत्ती होती, जी पूर्ण युरोपच्या संपूर्ण संपत्तीच्या बरोबर होती. ब्रिटिश उत्पादकांना अनुकूल धोरणांमुळे भारतीय उद्योगांची, विशेषतः हातमाग विणकामाची घसरण झाली. भारतातून कच्चा माल कमी किमतीत निर्यात केला जात असे, तर तयार माल परत आयात करून चढ्या दरानं विकला जात असे. याचमुळे 1952 साली भारतातील संपत्तीचा वाटा केवळ 3.8% पर्यंत राहिला. ऑक्सफॅमनं सांगितलंय की बहुराष्ट्रीय कंपन्या या वसाहतवादामुळे निर्माण झाल्यात. ईस्ट इंडिया कंपन्यांसारख्या अनेक कंपन्यांनी त्यांचं नेतृत्व केलंय. या कंपन्यांनी वसाहतवादाच्या दरम्यान अनेक अपराध केलेत. रिपोर्टमध्ये सांगितलंय की आजच्या काळात बाजारात एकाधिकार असलेल्या बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून ग्लोबल नॉर्थच्या श्रीमंत शेअरधारकांकडून ग्लोबल साऊथ के श्रमिक, विशेषतः महिलांचं शोषण सुरू ठेवलंय. रिपोर्टमध्ये जागतिक सप्लाय चेन आणि एक्सपोर्ट प्रोसेसिंग इंडस्ट्री संपत्ती शोषणाच्या आधुनिक व्यवस्था निर्माण झाल्यात. यामध्ये काम करणारे श्रमिक हे बहुतांश वेळा वाईट परिस्थितीमध्ये काम करतात. त्यांच्या अधिकारांकडे दुर्लक्ष केलं जातं आणि अतिशय कमी सामाजिक सुरक्षा देण्यात येते. वसाहतवादाचा श्रीमंत वर्गानंतर सर्वात मोठा लाभार्थी हा मध्यम वर्ग आहे. लुटीच्या 52% वाटा हा सर्वात श्रीमंत असलेल्या वर्गाला मिळाला. त्यानंतर 32% वाटा हा मध्यम वर्गाला मिळाला. आता हे पैसे ब्रिटननं भारतातून कसे लंपास केले असतील तेही पाहूया. ब्रिटिशांनी बंगालमध्ये कायमस्वरूपी सेटलमेंट आणि मद्रास आणि मुंबईमध्ये रयतवारी व्यवस्था यासारख्या शोषणात्मक महसूल व्यवस्था लादल्या होत्या. या प्रणालींनी भारतीय शेतकऱ्यांकडून उच्च कर वसूल केला, ज्यामुळे अनेकदा मोठ्या प्रमाणावर गरिबी आणि शेतजमिनीचं नुकसान झालं. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं मीठ, अफू आणि कापूस यांसारख्या गंभीर वस्तूंवर व्यापार मक्तेदारी स्थापन केली. निर्यातीसाठी भारतीय संसाधनांचा वापर केला गेला. नफ्यानं ब्रिटिश तिजोरी समृद्ध केली आणि भारताला वंचित ठेवलं. भारतीय शेतकऱ्यांना अन्न पिकांऐवजी नीळ, अफू आणि कापूस पिकवण्यासाठी जबरदस्ती करण्यात आली. यामुळे कृषी अर्थव्यवस्था विस्कळीत झाली आणि वारंवार पैशाचा दुष्काळ पडला. यावेळी ब्रिटिशांची तिजोरी मात्र काठोकाठ भरत होती. दादाभाई नौरोजींसारख्या प्रख्यात भारतीय विचारवंतांनी व्यापार अधिशेष, भारतातील ब्रिटिश अधिकाऱ्यांचे पगार आणि कर्ज आणि लष्करी खर्चासाठी ब्रिटनला दिलेली देयके याद्वारे संपत्ती कशी पळवली जाते यावर प्रकाश टाकला होता. पण तरीही ही लूट मात्र होतच राहिली.
कापडासारख्या उद्योगांच्या घसरणीमुळे मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी निर्माण झाली आणि भारत ब्रिटनसाठी कच्च्या मालाचा पुरवठादार बनला. भारी कर आकारणी आणि नगदी पिकांची सक्ती लागवड केल्यामुळे 1943च्या ग्रेट बंगाल फॅमिन सारखे वारंवार दुष्काळ पडू लागले, ज्यानं लाखो लोकांचा बळी घेतला. मिळवलेला नफा ब्रिटनमध्ये पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी वापरला गेला, तर भारतात आरोग्य, शिक्षण आणि वाहतूक यामध्ये कमी गुंतवणूक केली गेली. 1947 मध्ये स्वातंत्र्य मिळेपर्यंत भारत हा जगातील सर्वात गरीब देशांपैकी एक होता, ज्याचं आयुर्मान 40 वर्षांपेक्षा कमी होतं. वसाहतवादी धोरणांमुळे श्रीमंत आणि गरीब यांच्यातील दरी वाढली आणि खोल सामाजिक आर्थिक विभागणी निर्माण झाली. जालियनवाला बाग हत्याकांडची शताब्दी पूर्ण झाल्याबद्दल ब्रिटिश सरकारकडून अधिकृत माफीचं आवाहन 2019 पासून आपल्या कानांवर पडतंय, पण ब्रिटनकडून अजूनही कोणतीही माफी मागण्यात आलेली नाही. 2019 मध्ये ब्रिटनच्या तत्कालीन पंतप्रधान थेरेसा मे यांनी 1919च्या जालियनवाला बाग हत्याकांडावर खेद व्यक्त केला होता. थेरेसा यांनी संसदेसमोर सांगितलं की या घटनेमुळे आणि त्यामुळे झालेल्या त्रासामुळे त्यांना खूप दुःख झालं. मात्र या काळात त्यांनी एकदाही माफी मागितली नाही. यावर संसदेतील विरोधी पक्षनेते जेरेमी कॉर्बिन यांनी थेरेसा यांना स्पष्ट, निसंदिग्ध आणि तपशीलवार माफी मागण्यास सांगितलं. 2010 ते 2016 या काळात ब्रिटनचे पंतप्रधान असलेले माजी ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनीही 2013 मध्ये भारत दौऱ्यावर असताना ही घटना इतिहासातील अत्यंत लज्जास्पद असल्याचं म्हटलं होतं. मात्र त्यांनीही माफी मागितली नाही. या हत्याकांडाला जबाबदार असलेल्या ब्रिटिश सरकारनं माफी मागावी अशी मागणी करणारा ठराव पंजाब विधानसभेनं 2019 या वर्षी फेब्रुवारीमध्ये संमत केला होता. या प्रस्तावाद्वारे केंद्र सरकारद्वारे ब्रिटिश सरकारवर माफी मागण्यासाठी दबाव टाकण्यात आला होता. 13 एप्रिल 1919 रोजी अमृतसरमध्ये घडलेल्या जालियनवाला बाग घटनेत ब्रिटिश सैनिकांनी शांततेत आंदोलन करणाऱ्या लोकांवर उघडपणे गोळीबार केला. नोंदीनुसार या हत्याकांडात 400हून अधिक आंदोलक मारले गेले होते. मात्र त्यात 1000हून अधिक लोक मारले गेल्याचा दावा भारतीय अधिकाऱ्यांनी केला होता. मृतांमध्ये महिला आणि लहान मुलांचाही समावेश होता. असं असूनही ब्रिटिशांनी अजूनही भारतीयांची माफी मागितलेली नाही. जालियनवाला बाग हत्याकांडाबद्दल ब्रिटिश सरकारनं औपचारिक माफी मागितली नसली तरी भारत आणि ब्रिटन यांचे संबंध अनेक कारणांमुळे चांगले राहिलेत. दोन्ही देशांमध्ये दीर्घकालीन ऐतिहासिक संबंध आहे, ज्यामुळे सांस्कृतिक देवाणघेवाण आणि परस्पर समज वाढली आहे. भारत आणि ब्रिटन हे राष्ट्रकुल म्हणजेच कॉमनवेल्थचे सदस्य आहेत, ज्यामुळे त्यांच्या संबंधांना अधिक बळकटी मिळते. ब्रिटन हा भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा थेट परकीय गुंतवणूकदार आहे. दोन्ही देशांमध्ये व्यापार, उद्योग आणि आर्थिक विकासाच्या क्षेत्रात घनिष्ठ सहकार्य आहे. ब्रिटनमधील विद्यापीठांमध्ये अनेक भारतीय विद्यार्थी शिक्षण घेतात, ज्यामुळे शैक्षणिक सहकार्य वाढतं. दोन्ही देशांमध्ये संशोधन आणि विकासाच्या क्षेत्रातही सहकार्य आहे. भारत आणि ब्रिटन यांच्यात संरक्षण आणि सुरक्षा क्षेत्रात सहकार्य आहे.
ज्यामुळे जागतिक स्थैर्य आणि शांततेसाठी योगदान दिलं जातं. ब्रिटनमध्ये भारतीय वंशाच्या लोकांची मोठी संख्या आहे, ज्यामुळे सांस्कृतिक आणि सामाजिक संबंध अधिक दृढ झालेत. असं असतानाही याच ब्रिटननं भारतातील लक्षावधी संपत्ती लुटून नेल्यानं अडी आहेच. त्याचबरोबर जालियनवाला बाग हत्याकांडाबद्दल माफी न मागितल्यानंही भारतीय जनतेच्या मनात ब्रिटनविषयी कटुता आहे. ही कटुता माफी मागितल्याशिवाय कमी होणार नाही. यामुळेच भारत हा आज जरी कितीही प्रगतीपथावर असला तरी ब्रिटिशांनी भारतीयांचा केलेला छळ, शोषण आणि त्या काळात स्वातंत्र्य सैनिकांना सोसलेले कष्ट हे आजही आठवल्याशिवाय राहत नाहीत. आज आपला भारत देश प्रगती करतोय, पण जर ब्रिटिशांनी आपली संपत्ती लुटून नेली नसती तर कदाचित आपला देश हा आज महासत्ता असता, हेही लक्षात घ्यायला हवं. याबाबत तुमचं मत काय? तुम्हाला हा ऑक्सफॅमचा रिपोर्ट पटतो का? ब्रिटिशांनी माफी मागितलेली नाही तरीही भारत आज ब्रिटिशांशी चांगले संबंध ठेवून का आहे? भारतात जर ब्रिटिश आले नसते तर भारत आजच्या स्थितीपेक्षा अजूनही पुढे जाऊ शकला असता का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.